सांगलीच्या पूरपट्ट्यात प्रशासकीय यंत्रणा सज्ज, पूर भागात महापालिकेच्या आरोग्य अग्निशमन याबरोबरच वीज मंडळ पोलीस तैनात. सांगलीच्या कृष्णा नदीने पस्तीस फुटाची पातळी ओलांडल्यानंतर जामवाडी सूर्यवंशी प्लॉट, इनामदार प्लॉट या परिसरामध्ये नागरी वस्त्यांमध्ये पाणी शिरण्यास सुरुवात झालेली आहे. या पार्श्वभूमीवर सर्व प्रशासकीय यंत्रणा नागरी वस्तीवरील लोकांना सुरक्षितपणे बाहेर काढण्यासाठी दाखल झालेले आहेत. यामध्ये महापालिकेकडून वैद्यकीय पथक या परिसरात तैनात करण्यात आलेलं असून पोलीस दल आणि वीज मंडळाचे कर्मचारी सुद्धा या ठिकाणी तैनात आहेत. आणि आतापर्यंत महापालिकेच्या निवारा केंद्रात वीस कुटुंबांनी स्थलांतर केलेलं असून अजूनही पाणी पातळी वाढण्याची शक्यता असल्याने नागरिक स्वतःहून स्थलांतर करत आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर वैभव पाटील, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, महानगरपालिका SANGLI. सध्या SANGLI महापालिका आपल्या याच्यामध्ये कृष्णा नदीच्या पाण्यामध्ये झपाट्यानं वाढ होत आहे. त्या अनुषंगाने महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने सर्व ठिकाणी जिथं जिथं निवारा केंद्र उभारलेले आहेत अशा ठिकाणी पूर्ण वेळ चोवीस तास आपण वैद्यकीय सेवा उपलब्ध केलेली आहे. नागरिकांना इथल्या नम्र विनंती आहे की आपण आपले साहित्य व आम्ही जे महापालिकेने सोय केलेली सध्याची जे दोन ठिकाणं आहेत, एक रोटरी क्लब हॉल व एक मार्केट यार्डबद्दल सहकार भवन, या ठिकाणी आपली सर्व खाणे राहण्याची संपूर्ण व्यवस्था व आरोग्याची व्यवस्था केलेली आहे. तरी नागरिकांनी आपली स्वतःची पर्यायी व्यवस्था असलेल्या ठिकाणी किंवा महानगरपालिकेने सध्या केलेल्या दोन ठिकाणी व जसे जसे काही पाणी वाढत जाईल तसे जसे महापालिकेने वेगवेगळ्या ठिकाणी सोय केलेली आहे, या ठिकाणी आपण जाऊन आपण निवारा घ्यावा ही विनंती.
केलेले इथं इथं.
इथं महानगरपालिकेचे आपले जामवाडी आरोग्य केंद्र आहे, त्या आरोग्य केंद्रामार्फत इथं नेहमी दररोज सर्वेक्षण केलं जात आहे. तसेच नागरिकांना काय असतील आजारी तर त्यांना औषधोपचार दिले जात आहेत. तसेच प्रतिबंधात्मक उपाय म्हणून पण औषध गोळ्या दिले जात आहेत.
Bureau report, S B N Marathi.